हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. अतिशय मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाक बनवायचे टेन्शन न घेता झटपट तयार होणारे रवा लाडू कसे बनवायचे ते आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग हे महिनाभर टिकणारे बिना पाकाचे रवा लाडू बनवायला सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथे एकदम बारीक रव्याचा वापर करायचा आहे. त्यालाच आपण चिरोटी रवा किंवा 0 नंबरचा रवा असे देखील म्हणतो. घरात असणाऱ्या एखाद्या वाटीचे किंवा कपचे आपल्याला इथे माप सेट करायचे आहे आणि त्या एकाच वाटीने सर्व घटक आपण इथे घेणार आहोत, जेणेकरून आपले लाडू व्यवस्थित बनतील. आज आपण इथे अर्धा किलो रव्याचे लाडू बनवणार आहोत आणि वाटीचे प्रमाण म्हटले तर आपण इथे 2 वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथे घ्यायची आहे 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी आणि वरती 3 चमचे इतके साजूक तूप. आपण इथे 1 वाटी अख्खी साखर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम मिक्सरच्या जारमध्ये ही साखर आपण ग्राइंड करून पिठी साखर तयार करून घेऊया. या पद्धतीने फ्रेश पिठी साखर तयार केल्याने त्यामध्ये साखरेचे खडे तयार होत नाहीत. परंतु आपल्याकडे जर घरात ऑलरेडी पिठी साखर अवेलेबल असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. फक्त ती डायरेक्ट न टाकता या पद्धतीने गाळणीच्या मदतीने ती आपण गाळून वापरायची आहे, जेणेकरून साखरेचे खडे लगेच फुटतील आणि ती साखर रव्यामध्ये पटकन मिक्स होईल. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर आपण एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सुरुवातीला यामध्ये आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे साजूक तूप. यामध्ये आता आपण टाकणार आहोत अगोदर मोजून घेतलेला 2 कप बारीक रवा आणि गॅसची फ्लेम लगेचच आपल्याला लो करायची आहे आणि पूर्ण वेळ हा रवा आपण लो फ्लेमवरच भाजून घेणार आहोत. सर्व तूप एकदमच न टाकता या पद्धतीने थोडे थोडे तूप टाकल्याने रवा एकदम छान एकसारखा भाजला जातो. साधारणतः 5 मिनिटे हा रवा भाजून आपल्याला इथे झालेली आहे आणि गॅसची फ्लेम आपण इथे लोच ठेवलेली आहे आणि रवा भाजत असताना आपल्याला तो एकसारखा सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून रवा एकदम छान भाजला जाईल. आणखी 2 चमचे तूप मी इथे टाकलेले आहे आणि रवा आपण या पद्धतीनेच भाजून घेणार आहोत. हा रवा आपल्याला भाजायला इथे साधारणतः 20 ते 25 मिनिटे लागणार आहे आणि ही पूर्ण 20 ते 25 मिनिटे लो फ्लेमवरच या पद्धतीने रव्याला एकसारखे आपल्याला हलवत राहायचे आहे, जेणेकरून रवा करपणार नाही आणि तो सर्व बाजूने व्यवस्थित भाजला जाईल. या पद्धतीने अधूनमधून जे आपण तूप घेतले आहे ते थोडे थोडे टाकत जाणार आहोत आणि रवा एकसारखा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मला साधारणतः 20 मिनिटे हा रवा भाजत असताना पूर्ण झालेली आहेत आणि एकदम मस्त खमंग आणि खरपूस असा सुवास सर्व घरभर रव्याचा इथे दरवळलेला आहे.
आणखी फक्त 5 मिनिटे हा रवा आपण चांगला भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. रवा चांगला भाजला गेला की तो एकदम छान फुलून येतो आणि रव्याचा एकदम मस्त खमंग असा वास यायला सुरुवात होते. त्यावरूनच आपण समजावे की आपला रवा इथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. रवा भाजत असताना इथे पूर्णपणे 25 मिनिटे आपल्याला इथे झालेली आहे. गॅसची फ्लेम आपण पूर्ण वेळेला लोच ठेवली होती आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत अगोदर बारीक करून घेतलेली पिठी साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर. पिठी साखर आणि वेलची पावडर आपण या रव्यामध्ये एकदम फास्ट मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः 1 ते 2 मिनिटांमध्ये हे सर्व घटक आपल्याला चांगले एकत्र करून घ्यायचे आहेत. रवा इथे या स्टेजला एकदम गरम आहे आणि आपण जर हे मिश्रण हळूहळू मिक्स करत बसलो तर साखर वितळून हे मिश्रण ओलसर होईल आणि याचे लाडू आपल्याला चांगले बांधता येणार नाहीत. त्यामुळे 1 ते 2 मिनिटात हे सर्व घटक आपण चांगले एकत्र करून घेतले आहे आणि उलटणीच्या मदतीने हा रवा आपल्याला या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. रवा या पद्धतीने व्यवस्थित आपण प्रेस करून दाबून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम लगेचच बंद करून कढईवर झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण अर्ध्या तासासाठी असेच ठेवायचे आहे. असे केल्याने रव्याला चांगली वाफ बसेल आणि रवा एकदम मस्त फुलून येईल. अर्धा तास इथे पूर्ण झालेला आहे आणि हे मिश्रणही आणखी थोडेसे गरम आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू तयार करायचे आहेत. गरम मिश्रणामध्ये हे लाडू एकदम पटापट वळले जातात. पुन्हा एकदा हे सर्व घटक आपण चांगले एकत्र करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने जर थोडेसे मिश्रण हातावर दाबून बघितले तर आत्ता देखील आपण याचे लाडू बांधू शकतो, इतके ते परफेक्ट झालेले आहे. तुम्हाला जर या स्टेजला मिश्रण थोडेसे ड्राय वाटत असेल तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे साजूक तूप गरम करून चांगले मिक्स करून घेऊ शकता. या मिश्रणाचे आपण डिरेक्टली असे देखील लाडू तयार करून घेऊ शकतो, परंतु रवा चांगला एकजीव होण्यासाठी आपण तो थोडासा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. जास्त वेळ मिक्सर न फिरवता फक्त अर्धा ते 1 मिनिटांसाठी आपण हे मिश्रण ग्राइंड करून घेणार आहोत आणि या पद्धतीने एकदम मस्त एकजीव असा रवा आपला इथे झालेला आहे. सर्व हे लाडूचे मिश्रण मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम इझिली आपण याचे लाडू तयार करून घेऊ शकतो. आपल्याला ज्या साईजचे लाडू तयार करायचे आहेत तितके मिश्रण हातात घेऊन या पद्धतीने दोन्ही हातांच्या मदतीने लाडू आपण छान वळून घेतलेला आहे आणि इथे एकदम सुंदर मऊसूत असा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. सर्व लाडू एकाच मापाचे बनण्यासाठी या पद्धतीने चमच्याच्या मापाने आपण हे मिश्रण घेऊ शकतो, म्हणजे सर्व लाडू एकाच साईजचे सारखे बनतील. रवा, साखर आणि तुपाचे एकदम अचूक प्रमाण घेतल्याने एकदम इझिली आपल्याला हे लाडू तयार करता येत आहेत. तूप जर कमी झाले तर लाडू पटकन आपल्याला वळता येत नाही आणि खूप जास्त जर तुपाचे प्रमाण आपण घेतले तर लाडू तयार केल्यानंतर ते लगेचच बसतात.
सर्व मिश्रणाचे आपण इथे लाडू तयार करून घेतले आहेत आणि मोठ्या साईजचे इथे 15 लाडू आपले इथे बनलेले आहेत. सर्व घटक योग्य प्रमाणात घेतल्याने लाडू एकदम छान तयार झालेले आहेत आणि तुपाचे प्रमाण व्यवस्थित असल्याने तूप थोडे देखील हाताला न लागता एकदम परफेक्ट गरगरीत असा लाडू आपला इथे बनलेला आहे. तुम्हाला इथे एक लाडू मी फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट मऊसूत असा लाडू इथे तयार झालेला आहे. विशेष म्हणजे एकदा बनवले की महिनाभर देखील आपण हे लाडू स्टोअर करून ठेवू शकतो. तर तुम्ही देखील हे झटपट तयार होणारे बिना पाकाचे रवा लाडू एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.